नमस्कार माता भगिनींनो, तर आज मकर संक्रांती असल्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणी सरकारमार्फत काही गिफ्ट मिळते काय याबाबतची वाट पाहत आहे. कारण बऱ्याचशा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहिलेलं असेल की मकर संक्रांतीनिमित्त लाडक्या बहिणीला 3000 रुपये, लाडक्या बहिणीला 6000 रुपये, लाडक्या बहिणीला साड्या, लाडक्या बहिणीला गिफ्ट या ठिकाणी जाहीर होणार आहे. बऱ्याचशा यूट्यूब चॅनलवाल्यांनी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं असेल. तर मकर संक्रांतीनिमित्त लाडक्या बहिणीला कोणतं गिफ्ट मिळणार नाही, पण मोठा धक्का या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. कारण डिसेंबर हप्ता प्राप्त झाल्यानंतर बऱ्याचशा लाडक्या बहिणी या जानेवारी हप्त्याची वाट पाहत आहे. पण आज याबाबत एक मोठी अपडेट जाहीर करण्यात आलेली आहे. जानेवारी हप्ता या ठिकाणी सर्वच महिलांना मिळणार नाही, कारण जानेवारी हप्ता पाठवण्याच्या अगोदर मोठी या ठिकाणी पडताळणी केल्या जाणार आहे आणि या काही लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना या ठिकाणी जानेवारी हप्ता मिळणार नाही. तर बघा या संपूर्ण माहिती. या लाडक्या बहिणींना मिळणार नाही जानेवारीचा हप्ता, राहणार 1500 रुपयापासून वंचित. समोर आली मोठी अपडेट. महाराष्ट्रातील लाखो महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. या योजनेत आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी निश्चित करण्यात आल्या आहेत. ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचसोबत आता तुम्ही जर इतर कोणत्याही योजना लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा हे तुम्हाला ठरवायचं आहे. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, ज्या महिला योजनेसाठी पात्र आहे त्यांना जानेवारीचा हप्ता पाठवला जाणार आहे. लाडक्या बहिणीचे नियम व अटी तुम्हाला अगोदरच माहिती आहे. पण या व्यतिरिक्त ज्या महिला या पात्रतेत बसत नाही त्यांची योजना या ठिकाणी जानेवारीपासून बंद होण्याची शक्यता आहे. या बातमीमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, ज्या महिला अपात्र होणार आहे त्यांना या ठिकाणी लाडकी बहिणी योजनेचा लाभ दिला जाणार नाही, जानेवारीचा हप्ता पाठवला जाणार नाही. महिलाच्या अपात्रतेसंबंधी मोठ्या मोठ्या नेत्यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे की ज्या महिला अपात्र आहे त्यांची योजना या ठिकाणी बंद करण्यात यावी. तर बघा त्यांनी काय काय म्हटलेलं आहे. तर
आत्ता स्क्रुटिनी झाल्यानंतर पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ 60 लाख भगिनी त्या लाडक्या बहिणीपासून वंचित होणार आहेत, फायद्यापासून वंचित होणार आहेत आणि त्यांना दिलेले पैसे परत घेतले जाणार आहेत.
नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं जे आहेत काढा म्हणून सांगायला पाहिजे आणि जे पैसे दिले गेले ते आता परत मागण्यात काहीही अर्थ नाही, ते मागण्यात येऊ नये. याच्या पुढे जे आहे लोकांना सांगावं या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं काढून घ्यावी, नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल.
बहिणीची योजना आमचं सरकार पूर्ण सुरू ठेवणार आहे. कोणावरही फार कारवाई होणार नाही. नियमाच्या बाहेर कोणी घेतलं असेल तर त्यांचं ते बंद होऊ शकते.
महिलांना आपण संपूर्ण बातमी पण या ठिकाणी पाहिलेली आहे आणि काही नेत्यांना काय काय म्हटलेलं आहे अपात्र संबंधी ते पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण या व्यतिरिक्त ज्या महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलेलं होतं की ज्या महिलाची तक्रार येईल त्यांचीच योजना या ठिकाणी आम्ही बंद करणार, नाही तर बंद करणार नाही. तर या ठिकाणी 100% ज्या महिला पात्रतेमध्ये बसत नाही त्यांचे अर्ज या ठिकाणी रद्द केला जाणार आहे, त्यांची योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. सर्व प्रक्रियेला आगामी अर्थसंकल्प जेव्हा सुरू होईल तेव्हापर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागेल, तेव्हाच तुमच्याबाबतचा अंतिम निर्णय या ठिकाणी सांगितला जाणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.